नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक वर्ष टिकणारी आवळा कँडी बनवणार आहे. त्यासाठी बघा असे ताजे ताजे आवळे घ्यायचे आहेत आणि आवळे घेताना शक्यतो याच्यावरती डाग नाहीत असे आवळे घ्यायचे. तर आपल्याला हे आवळे सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये पाणी ओतून आवळे स्वच्छ धुवून घेत आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट नळाखाली अशा पद्धतीने चोळून हे आवळे स्वच्छ धुवून घेऊ शकता. आता आवळ्याचा सीझन आहे, तर आता एकदम भरपूर असे आवळा कँडी बनवून आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. तर इथे मी बरोबर एक किलो आवळे घेतलेले आहेत. आता हे आवळे स्वच्छ धुवून झाले की अशा एखाद्या सुती कापडाने याचं पाणी छान असं पुसून घ्यायचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स वापरायच्या म्हणजे आवळा कँडी अजिबात खराब होत नाही, वर्षभर व्यवस्थित राहते. आवळे पुसले की मी या उकडायच्या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. सर्व आवळे छान असे पुसून घेतलेले आहेत. बघा याला अजिबात पाणी ठेवलेलं नाही. आता हे आवळे उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. गॅसवरती मी अगोदरच पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आपल्याला हे आवळे उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे आणि याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला हे आवळे छान असे उकडून घ्यायचे आहेत. एक सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित आवळे हे उकडले जातात. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आरोग्यदायी गुणधर्म असतात. आपल्या त्वचासाठी, केसासाठी हे आवळे उपयोगी असतात. तर बघा आठ ते दहा मिनिटांमध्ये याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. असं आवळे दाबले की पटकन अशी याची फोड निघाली ना की समजायचं आहे की आवळे व्यवस्थित उकडलेले आहेत. गॅस बंद करून आता याच्यावरची चाळणी काढलेली आहे. असे मोठ्या ताटामध्ये हे आवळे पूर्णपणे काढून घ्यायचे आणि थोडेसे असे पसरून ठेवायचे. आणि आता आपल्याला हे सर्व उकडलेले आवळे थंड करून घ्यायचे आहेत. थोड्या वेळाने आवळे पूर्णपणे थंड झाले की आपल्याला अशा पद्धतीने दाबायचं, लगेच या फोडी आहेत ना त्या वेगळ्या होतात. आणि हे फोडी आपल्याला काढत असताना काय करायचं आहे, एखादी फोड जर आतून आपल्याला किडलेली दिसली तर ती काढू शकता आणि याच्यातलं जी बी आहे ना तेही काढून टाकायचं आहे. अगदी पटकन या फोडी निघल्या जातात. बघा अशा पद्धतीने सर्व आवळे मी अशाच पद्धतीने फोडी वेगळ्या करून घेत आहे. आता या आवळ्याच्या फोडी काढतानाही आपला हात ना कोरडा असायला हवा आहे, जेणेकरून या आवळा कँडीला अजिबात बुरशी लागणार नाही. तर प्रत्येक स्टेपमध्ये आपला हात ना व्यवस्थित स्वच्छ धुवून कोरडा केलेला असायला हवा आहे. तर बघा अशा पद्धतीने लगेच या पटापट फोडी आहेत ना वेगळ्या होत आहेत.
आवळे प्रत्येक सीझनमध्ये उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे आपण अशा पद्धतीने आवळ्याचं लोणचं, आवळ्याची कँडी बनवून ठेवू शकतो आणि आपण वर्षभर हे खाऊ शकतो. आवळ्याचे भरपूर असे उपयोग आहेत. त्वचाही आपली चांगली राहते, त्याचबरोबर केस गळती होत नाही. त्यामुळे आपण हे आवळे खाल्ले पाहिजेत. असे डायरेक्ट आवळे खायला नको वाटतात, कारण तर ते थोडेसे तुरट आणि आंबट असतात. त्यामुळे अशी जर आवळा कँडी करून ठेवली तर खायला छान लागते आणि खाऊही वाटते. तर बघा, अगदी पटापट याच्या फोडी अशा वेगळ्या होत आहेत. सर्वच आवळ्याच्या फोडी मी इथे काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे आवळे मुरवण्यासाठी ठेवायचे आहेत. इथे मी बरोबर एक किलो आवळा घेतलेला होता, त्यासाठी बरोबर एक किलो साखर घेतलेली आहे आणि ही साखर ही आपल्याला या आवळ्यामध्ये अशा पद्धतीने टाकायची आहे. इथे मी निम्मी साखर टाकलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने टॉस करून घेत आहे आणि थोडीशी साखर व्यवस्थित मिक्स झाली की आपल्याला राहिलेली साखर ही याच्यामध्ये टाकायची आहे. तर याला अजिबात पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं आणि त्याने अशा पद्धतीने टॉस करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडीशी साखर याच्यामध्ये मिक्स झाली की राहिलेली ही साखर पूर्णपणे टाकलेली आहे आणि पहिल्यासारखंच इथे मी टॉस करून घेत आहे. व्यवस्थित असं साखर याच्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि आपल्याला असंच हे ठेवायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे, जिथं की मुलं अजिबात हात लावणार नाहीत किंवा घालणार नाहीत. दुसऱ्या दिवशी आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे की या साखरेला छान असं पाणी सुटलेलं आहे, साखरेचं पाणी तयार झालेलं आहे आणि आपल्याला असंच हे प्रत्येक दिवशी हलवायचं आहे. खालून थोडंसं हलवायचं, कारण काय होतं, थोडीशी साखर खाली तळाला साठून राहते आणि ती मेल्ट व्हावी आणि या आवळ्याच्या आतपर्यंत जावावी म्हणून काय करायचं, असं एकदम खालून हलवायचं. चमचाही घेताना एकदम कोरडा घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने दररोज हलवायचं आणि झाकून ठेवायचं. असं बरोबर तीन दिवस आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे काय होतं, या तीन दिवसामध्ये साखर व्यवस्थित मेल्टही होते आणि या आवळ्याच्या फोडीमध्ये अगदी आतपर्यंत ही साखरेचं पाणी आहे ना ते छान असं मुरलं जातं आणि त्यामुळे आवळ्याच्या फोडी आहेत ना त्याला छान असा गोडवा येतो. तीन दिवसानंतर इथे बघा, याच्यावरती थोडासा फेस दिसायला सुरुवात झालेली आहे.
आता आपल्याला याच्यातलं पाणी काढायचं आहे. तर पुरणाच्या चाळणीवरती इथे मी सर्व फोडी काढलेल्या आहेत आणि याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ना ते खाली निथळून जाईल. तर पाच मिनिटे आपण या चाळणीवरतीच या फोडी अशा पसरवून ठेवू, म्हणजे काय होईल, याच्यातलं जे पाणी आहे ना साखरेचं ते छान असं खाली निथळलं जाईल. पाच मिनिटानंतर आता आपल्याला या चाळणीवरच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या मोठ्या परातीमध्ये काढायच्या किंवा मग तुम्ही हवं तर डायरेक्ट ज्याच्यावरती वाळत घालणार आहे त्या कापडावरतीही या फोडी टाकून व्यवस्थित आपण वाळवून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्याच्यावरती या सर्व फोडी काढून पसरवून घेत आहे. आणि आता आपल्याला या फोडी उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या इकडे ऊन नसेल तर गॅलरीत किंवा खिडकीत कुठेही थोडंफार ऊन येत असेल ना तर तिथं वाळवून घ्यायचे आहेत. बाहेर आपल्याला ही ज्यावेळेस भांडं ठेवायचं असते ना त्यावेळेस काय करायचं, याच्यावरती असं पातळ कापड टाकायचं आणि मग उन्हामध्ये आपण ठेवू शकतो, कारण बाहेर भरपूर धूळ असते, त्यामुळे याच्यावरती धूळ बसू शकते किंवा भरपूर असे पक्षीही येतात, त्यामुळे असं झाकून ठेवायचं आणि बरोबर तीन दिवस आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. आणि इथं जे साखरेचं सिरप तयार झालेलं आहे ना तेही फेकून द्यायचं नाही, फ्रीजमध्ये काचेच्या बरणीत ठेवायचं. आणि तुम्हाला जेव्हा याचा आवळ्याचा सरबत प्यायचा असेल ना तर याच्यातलं दोन चमचे घेऊन त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ते आवळ्याचं सरबतही तुम्ही पिऊ शकता. आता बघा, तीन दिवसानंतर ही आवळा कँडी अशा पद्धतीने वाळलेली आहे. ही वरून अशी चांगली सुकलेली आहे, पण आतून याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं. अशाच पद्धतीने आपल्याला ही आवळा कँडी वाळवून घ्यायची आहे. जास्तही अगदी कडक ही आवळा कँडी वाळवायची नाही, न नाही तर काय होतं, आपण खाताना ती तुटतही नाही. थोडंसं मॉइश्चर असलं ना ते खाताना अगदी छान असा त्याच्यातला रस निघला जातो आणि ते खाताना अगदी छान असं गोड लागतं. तर इथे आपली एक किलो आवळा कँडीपासून छान अशी आवळा कँडी तयार झालेली आहे. आता ही वाळत घालताना माझी मुलं खात होती, त्याच्यामुळे ही थोडीशी कमी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.